Khandala तालुक्यातील भादे वाठार कॉलनी आणि शेडगेवाडीमधील वीज ग्राहक व शेतकऱ्यांनी भादे सबस्टेशन येथे जाऊन वारंवार होणाऱ्या शेतीच्या थ्री फेज व घरगुती वन फेजच्या लाईटच्या अडचणींबाबत वायरमेन, सेक्शन अधिकारी यांच्याबद्दलच्या तक्रारी, डी पी मेंटेनन्सविषयी वाढीव बिलाच्या तक्रारी यांविषयी भादे सबस्टेशनचे सेक्शन अधिकारी अजित भंडारे यांच्याकडे तक्रार केली. मात्र या सगळ्या अडचणींकडे गांभीर्याने न लक्ष देता उलटसुलट उत्तरे देऊन विषय टाळून देण्याचा प्रयत्न अजित भंडारे यांनी केला असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
बघा, तुमच्याकडे सात माणसं आहेत का नाही?
काय असेल तर
मग सात माणसाला प्रत्येकाला दोन दोन गावं मला दिलीच पाहिजे की तुम्ही सांगा.
तुम्ही ॲडिशनल मॅन नाही, ॲडिशनल मॅन पॉवरसाठी तुम्ही बोला ना तुमच्या.
ऑलरेडी मी पाठवलंय ॲडिशनल माणसासाठी, पण आता बदल्या आहेत त्यामुळे एक महिना कोण येणार नाही.
हां, असं थोडी चालणार आहे ना. आपलं काय आहे, अत्यावश्यक सेवा आहे. तुम्ही असं बोलणं चुकीचं आहे.
अत्यावश्यक सेवा मान्य आहे की, पण माणसंच आली नाही तर काय करणार
मग कसं बोलणार? माझं म्हणणं काय आहे, ऐका एक मिनिट, तुम्ही काय अत्यावश्यक सेवा आहे का नाही?
गाव आमचं मोठं आहे साहेब.
तुम्ही तुमच्या हायर ऑथॉरिटीशी बोला की बाबा द्या मला माणसं, नाही तर तोपर्यंत तुम्ही तिकडे पाठवू नका लोक ना.
ऑलरेडी मी लेखी दिलेलं आहे त्यांना, सांगितलेलं पण आहे मला मॅनपॉवर पाहिजे म्हणून.
जे चाललंय तसं चालू द्या.
मग कशी लाईट कशी मेंटेन करणार सांगा. त्या भागाला आता राऊतवाडी, तोंडल, पवळी याला कोणच वायरमॅन नाही, कसं करायचं सांगा.
मग आम्हाला तर एक ऐकून घ्या आमचं, ऐका ऐका आमचं जे चाललंय का नाही, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, चाललंय ते आमचं पण बंद होऊन जाणार.
हां हां हां
आणि महत्वाची गोष्ट काय की निलेश इकडच्या भागात चांगली सर्व्हिस देतो, ठीक आहे. आता राऊत आहेत, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल ते काय ते काय तुम्हाला खराब म्हणून सांगणार, हे साडेपाच नंतर गेले, त्यांच्याकडे जो भाग आहे, ठीक आहे.
हां हम्म,
आमचं काय होईल पुढं, त्यांच्याकडे जो भाग आहे राऊतकडे, ठीक आहे.
हम्म, हम्म.
राऊत गेले लोणंदला आणि आम्हाला तुम्ही नवीन वायरमॅन देणार, तो नसला इकडे.
तू इथंच राहणार ना?
ऐका ऐका, नसला इकडचा राऊत पण नाही, तो माणूस पण नाही, ठीक आहे.
हां हां.
इन केस तुम्ही इमर्जन्सी राहणार बाबा निलेशला तिथं आहे म्हणून तू कर, ठीक आहे. म्हणजे तिथून तुम्ही तिथंच येणार लास्टला. तर ॲज it is
नाही नाही, इथं जो देणार ना नवीन माणूस, मी त्यांना सांगितलं इथं राहणार, आम्हाला माणूस द्या म्हणून सांगितले. मग तुर्तास तर त्या भागात कोणतरी गेलं पाहिजे की नाही सांगा.
तुम्हाला मी काय सांगितलं, फॉर एक्झाम्पल,
नाही नाही साहेब, असं होतंय. आता समजा रात्री एरीचा काय प्रॉब्लेम झाला, निलेशला रात्रीचं तुम्ही सांगता चला निलेश इथं आहे, स्थायिक आहे, इथं राहिला आहे.
हां.
पण ज्यावेळेस फाट्यावरचा डीपी ओपन करायचा असतो त्यावेळेस ना मयुरेश कांबळे असतो, ना शिंदे असतो, ना राऊत असतो, बरोबर? त्या एकट्या पोरांनी काय काय करायचं?
मग आता प्रॉब्लेम तोच प्रश्न आता मला सांगा तर.
आज राहिला इथं कोणच नाही. शिंदे सहा नाही वाजले की गायब होतो, राऊत साडे दहा अकरा शिवाय येत नाही, संध्याकाळी साडेपाच शिवाय लगेच तो कल्टी मारतो, लगेच इथनं जातो. ह्याचा उपयोगच नाही ना.
साहेब, निलेशबद्दल तक्रार काय तुमची?
त्या दिवशी रात्रीच्या पण गाव चोरीच्या वेळी मी तुम्हाला फोन केलता, तुम्ही फोन रिसिव्ह करत नाही म्हणून रेड्डी
निलेशची तक्रार काय?
बरं का, बरं का,
साहेबांना फोन केला.
निलेशची तक्रार काय?
निलेशची तक्रार काय? निलेश कामाचा
आता तक्रार काहीच नाही, तक्रार कुणाचीच नाही,
बदलीचं
मग त्याला काम का
फक्त माझ्याकडे मॅनपॉवर कमी आहे, तेरा गाव आहेत, सात लोक माझ्याकडे आहेत, त्यामुळे प्रत्येकाला ॲडिशनल भाग देणं माझं कामच आहे.
असू दे का राऊत राऊत नाहीतरी राऊत कामाचा नाहीच ना माणूस.
मला ही लाईट मेंटेन ठेवायची.